नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत ना? असायलाच हवं. आज मी तुम्हाला गणपतीचीच गोष्ट सांगणार आहे. बरेच दिवस आपण बघतोय की गणपतीचा उत्साह काही विचित्र वेगळाच असतो. सगळे लोक नुसती लाडू मोदक तयार करत असतात, आरास तयार करत असतात, गणपतीला आणत असतात. तर आज ऋषीपंचमी आहे, पण मी तुम्हाला गणपतीचीच गोष्ट सांगणार आहे. पण सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना गणपती बाप्पाच्या खूप खूप शुभेच्छा आणि ऋषीपंचमीच्या सुद्धा खूप खूप शुभेच्छा. तर आता ऐकूया आपण गणपतीची गोष्ट. पण तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती, जर तुम्ही ह्या चॅनेलवर नवीन असाल तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि माझं एक दुसरं चॅनल आहे @trup986, ते चॅनल फक्त गोष्टींचं नाही आहे, तर सगळं काही आहे, एव्हरीथिंग इन वन असं ते चॅनल आहे. त्याच्यामध्ये dancing, cooking, blogging, embroidery, crochet, jokes, गाणी, एव्हरीथिंग इन वन असं आहे. तर ते पण तुम्ही जाऊन त्याला व्हिजिट द्या आणि जर आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला आता आपण गोष्टीला सुरुवात करूया. माझीच मी गोष्टीचं नाव आहे. भगवान शिवाचे पुत्र गणेशाचे लग्न प्रजापती विश्वकर्माच्या रिद्धी आणि सिद्धी नावाच्या दोन मुलींबरोबर झाले. ऐकताय ना? तर गणपती बाप्पाच्या दोन मुलींबरोबर लग्न झालं, रिद्धी आणि सिद्धी. आता सिद्धीपासून क्षेम आणि रिद्धीपासून लाभ नावाचे दोन मुलं झाली. लोकपरंपरेगत ह्याला शुभ लाभ असे म्हणतात. गणेशाचे लग्न देखील अतिशय रोचक पद्धतीत झाले. त्याचे लग्न होत नव्हते. या लग्नाची देखील चर्चा सर्व पुराणात मनोरंजक पद्धतीने मिळते. श्री गणेशाच्या विवाहासंबंधी मुख्यतः दोन कथा प्रचलित आहेत. तर यातील एका कथेत तुळशीचे वर्णन आहे. त्यासोबत गणपतीला तुळस का अर्पण केली जात नाही हे देखील सांगितले आहे. पौराणिक कथेनुसार एकदा भगवान गणेश तपश्चर्या करत असताना तेथून जात असलेल्या तुळशीने त्यांना पाहिले आणि ती भगवान गणेशावर मोहित झाली. तिला त्यांच्याशी लग्न करायचे होते, परंतु भगवान गणेशाने ब्रह्मचर्य पाळण्यास सुरुवात केली होती, म्हणून त्यांनी तुळशीचे लग्न करण्यास नकार दिला. बघा, त्यांनी ब्रह्मचर्य पाळण्यास सुरुवात केली होती म्हणून त्यांनी तुळशीशी लग्न करण्यास नकार दिला. तर तुळशीला आपला लग्नाचा प्रस्ताव नाकारल्यामुळे संतप्त झाली, रागावली आणि त्या संतप्त झालेल्या तुळशीने गणेशाला शाप दिला की त्याची दोन लग्न होती. यावर भगवान गणेशाने तुळशीला शाप दिला की तिचा विवाह राक्षसाशी होईल. त्यानंतर गणेशाला तुळशी अर्पण करणे वर्ज्य मानले गेले. मग गणेशाला बघा, आपण कधी तुळशी अर्पण नाही करत.
आणि अजून एका आख्यायिकानुसार भगवान गणेशाच्या शरीराच्या रचनेमुळे कोणीही त्याच्याशी लग्न करू इच्छित नव्हते. म्हणजे अशी पण एक कथा आख्यायिका आहे. तर त्याच्या शरीराच्या आकारामुळे कोण त्याच्याशी लग्न करायला इच्छा नव्हती कोणाची. त्यामुळे त्रासून त्यांनी ब्रह्मचर्य पाळण्यास सुरुवात केली. याचसोबत त्यांनी इतर कोणाचेही लग्न होऊ दिले नाही. कोणाचे लग्न असले की त्यात विघ्न निर्माण करायचे. त्यांचे वाहन मूषक यांनीही त्यांना त्यांच्या कामात साथ दिली. आणि त्यांच्या ह्या सवयीमुळे देवदेवता खूप अस्वस्थ होऊ लागले. देवदेवतांना कळेना की आता काय करायचं. मग एक दिवस ते सगळे देवदेवता या समस्येबद्दल ब्रह्मा ऋषीकडे गेले, ब्रह्मांजीकडे गेले. आणि देवदेवतांच्या समस्या ऐकून भगवान ब्रह्मदेवाने आपल्या दोन मानस मुलींना भगवान गणेशाकडे शिक्षणासाठी पाठवले. भगवान गणेशाने ब्रह्मदेवाच्या आज्ञेचे पालन केले आणि त्यांच्या दोन्ही मुलींना शिकवायला सुरुवात केली. दरम्यान कोणत्याही लग्नाची बातमी आली की रिद्धी सिद्धी भगवान गणेश आणि मूषकराज या दोघांचे लक्ष वळवायचे. त्यामुळे हळूहळू बाकीच्यांची लग्न होऊ लागली. कारण का हे लोक नाही तर विघ्न आणायचे जाऊन ना. पण ही गोष्ट गणपतीपासून फार काळ लपून राहिली नाही. आणि त्याला कळलं की हे रिद्धी सिद्धीचं या कार्याची माहिती मिळवताच तो प्रचंड संतापला आणि तो रिद्धी सिद्धीला शाप देणारच होता. तेव्हा ब्रह्माजी तिथे पोचले आणि त्यांनी भगवान गणेशाला रिद्धी सिद्धीशी लग्न करण्याचे सुचवले. आता ब्रह्माजींचा आदेश कसा मोडणार ना. ब्रह्माजीच्या सूचनेनुसार भगवान गणेशाने रिद्धी सिद्धीशी विवाह केला आणि अशा प्रकारे त्याचे दोनदा लग्न झाले, एकदा रिद्धीशी आणि एकदा सिद्धीशी. म्हणजे तुळशीने दिलेला जो शाप होता तो त्यांना बरोबर लागू झाला. आणि भगवान गणेश हे हिंदू धर्मातील प्रथम पूज्य देव मानले जातात. कोणत्याही शुभ कार्य करण्यापूर्वी त्यांचे नाव घेतले जाते. त्यांचे नाव घेतल्याशिवाय कोणतेही कार्य सुरळीत पद्धतीने पूर्ण होऊ शकत नाही. या त्यांच्याशी निगडीत 5 लोकप्रिय कथा आहेत. तर आता पहिली कथा जी आहे ती पुराणानुसार देवी पार्वतीने अपत्यप्राप्तीसाठी पुण्यक नावाचे व्रत कैवल्य केले आणि या उपवासामुळे आई पार्वती श्री गणेशपुत्र रूपात प्राप्त झाले. या उपवासासाठी शिवाने इंद्रास पारिजातक वृक्ष देण्यास सांगितले, पण इंद्राने पारिजातक वृक्ष देण्यास नकार दिला. तेव्हा त्यांनी पार्वतीच्या व्रतकैवल्यासाठी पारिजातकाच्या वनाची बांधणी केली. बघा त्या काळेस म्हणजे कसं एखाद्याची इच्छा पूर्ण करायची असेल तर ते करू शकतात.
तर जेव्हा त्यांनी पारिजातकाच्या वनाची बांधणी केली तर शिवमहापुराणानुसार आई पार्वतीला गणेशाला बनवण्याची कल्पना त्यांचा सखी जया आणि विजयाकडून मिळाली. त्यांच्या सखींनी पार्वतीला सांगितले की नंदी आणि इतर गण फक्त महादेवाच्या आज्ञेचे पालन करतात, म्हणून आपण देखील असा एक गण तयार करावा जो फक्त तुमच्याच आज्ञेचे पालन करेल. त्या या कल्पनेने प्रभावित होऊन देवी पार्वतीने आपल्या मळीपासून गणेशाची निर्मिती केली. ही गोष्ट तर सर्वांना माहिती आहे. माझा एक दुसऱ्या चॅनलवर मी आज सकाळीच एक वेगळी गोष्ट टाकली आहे, ती छान आहे. ही मळीचीच गोष्ट आहे पण जरा वेगळी आहे, तर तुम्ही ती जाऊन नक्की ऐका. तर आता इथे दुसरी गोष्ट मी सांगत आहे की ह्या कथेनुसार शनीची दृष्टी पडल्यामुळे बाळ गणेशाचं डोकं जळून भस्मसात झालं आणि यावर डोकेदुखी असलेल्या पार्वतीने ब्रह्माला म्हटलं, ज्याचे डोकं सर्वात पहिले सापडेल त्याला गणेशाच्या डोक्यावर लावून द्या. अशा प्रकारे पहिले डोकं एका हत्तीच्या बाळाचे सापडले, त्यामुळे गणेश गजानन बनले. एका दुसऱ्या आख्यानुसार गणेशाला दारात बसून माता पार्वती आंघोळ करण्यास गेल्या. ही मेन कथा सर्वत्र प्रचलित आहे. तेवढ्या शिव आले आणि पार्वतीच्या निवासस्थळी जाऊ लागले. गणेशाने त्यांना जाऊ देण्यास नकार दिला, तर संतापलेल्या महादेवाने त्याच्या डोक्यावर वार केला आणि या गणेशाचा जन्म पार्वतीने चंदनाच्या मिश्रणाने केला होता. जेव्हा पार्वतीने बघितले की त्यांच्या मुलाचं डोकं कापलं गेलं आहे तर त्या फार क्रोधित झाल्या, संतापल्या. त्यांच्या रागाला असा पारावार उरला नाही, कारण एखाद्या आईलाच कळतं की आपल्या मुलाचं काय केलं आहे ते. त्यामुळे ती खूप हे झाली, खूप संतापली आणि त्याच्या रागाला शांत करण्यासाठी भगवान शिवाने एका हत्तीच्या बाळाचे डोकं गणेशाच्या डोक्यावर लावून दिलं आणि मग ते जिवंत झाले. हे स्कंद पुराणातली आहे. आता तिसरी कथा जी आहे ती सुद्धा अशीच काहीतरी आहे की एकदा शिवाप्रमाणे गणेशाने भगवान परशुरामाला कैलास पर्वतावर जाण्यापासून रोखले. त्याचवेळी परशुराम कार्तवीर्य अर्जुनाचे वध करून कैलासावर शिवदर्शनाच्या इच्छेने गेले असे. ते शिवाचे अनन्य भक्त होते. गणेशाने रोखल्यावर ते गणेशाशी युद्ध करू लागले. गणेशाने त्यांना चांगलीच धूळ चाटवली. तेव्हा परशुरामाने शिवाने दिलेल्या परशूचा वापर गणेशावर केला, ज्यामुळे गणेशाचा डावा दात तुटला. तेव्हापासून ते एकदंत म्हणवले जातात. आणि आता चौथी कथा मी तुम्हाला सांगणार आहे, ती आहे भगवान विष्णूंचे लग्न देवी लक्ष्मीसह करण्याचे योजलं. सर्व देवांना आमंत्रण मिळालं पण गणेशाला दिलं नाही. बघा, भगवान विष्णूंचं लग्न देवी लक्ष्मीसमोर करायचं ठरलं. सगळ्यांना आमंत्रण मिळालं पण गणेशाला मिळालं नाही. आणि भगवान विष्णूंच्या मिरवणुकीच्या वेळी सर्व देव आपसात चर्चा करू लागले की गणेश नाही. मग सर्वांनी विष्णूंना विचारलं तर त्यांनी म्हटलं की आम्ही गणेशाच्या वडिलांना म्हणजे महादेवांना आमंत्रण दिले आहे. जर गणेशाला वडिलांसोबत यायचे असेल तर आले असते. असं पण होऊ शकतं की वडिलांना दिलं म्हणजे मुलाला पण मिळतंच. तर काही जण म्हणू लागले ते जास्त खातात आणि ते आले तर त्यांना घरच्या संरक्षणासाठी बसवून देण्यात येईल. नंतर मग ही गोष्ट त्या गणेशाला समजते. मग ते काय करतात, ती गोष्ट जेव्हा समजते की आपल्याला असं बोलतात, तेव्हा ते काय करतात, त्यांनी आपल्या मूषक सैन्याला पुढे पाठवून वाटेला खालून असं पोकळ करून दिलं आणि वऱ्हाड तिथून निघाल्यावर रथाची चाकं जमिनीत रुतली. बराच वेळ प्रयत्न केल्यावर चाक काही निघालं नाही. खूप प्रयत्न करत होते पण चाक काही निघेना. सर्वांनी आपापले प्रयत्न केले तरीही निघेला. मग बऱ्याच जागी ते तुटायला लागलं. कोणाला काही सुचत नव्हतं आता काय करावं. तेव्हा नारद जे आले. नारद हे नेहमी त्यांना कळीचा नारद पण म्हणायचे, पण ते नेहमी काहीतरी मार्ग काढायचे. तर त्यांनी सांगितलं की आपण गणेशाचे अवमान करून चांगले केले नाही. जर आपण त्यांना मान देऊन आमंत्रित कराल तरच आपले कार्य सिद्ध होऊ शकेल आणि हे संकट देखील टळेल. मग शंकराने आपल्या सेवक नंदीला पाठवले आणि ते गणेशाला घेऊन आले. मग गणेशाची आदराने पूजा करतात, रथाची चाकं निघाली. बघा, म्हणजे तेव्हापासून असं आहे की गणेशाची पूजा केल्यावर कुठचंही कार्य चुटकीसारखं निवळतं. आणि मग आता पाचवी गोष्ट जी आहे ती देवी पार्वतीला सर्व देवांनी अमृतापासून तयार केलेले एक दिव्य मोदक दिलं. मोदक बघून दोन्ही मुलं कार्तिकेय आणि गणेश आईकडून मागू लागले. तेव्हा आईने मोदकाच्या महत्त्वाचे वर्णन करून म्हटले की आपल्या दोघांमधून धर्माच्या दृष्टीने श्रेष्ठ होऊन सर्व तीर्थक्षेत्रांना प्रथम भेट देईल त्यालाच हे मोदक मिळेल. तर आईची गोष्ट ऐकून कार्तिकेय तर आपल्या मोरावर बसून एक चांगले मुहूर्त बघून सर्व तीर्थक्षेत्रांना भेट देऊन आले. इथे गणेशाचं वाहन उंदीर असल्यामुळे ते असं करण्यास असमर्थ होते. तेव्हा गणेशाने अत्यंत आदराने आपल्या आईवडिलांभोवतीच अशी एक प्रदक्षिणा घातली.
आई वडील असे बसले होते शांत, तर त्याने त्यांना नमस्कार केला आणि आदराने अशी त्यांच्या भोवती अशी मस्तपैकी प्रदक्षिणा घातली आणि त्यांच्यासमोर जाऊन उभा राहिला. आई म्हणाली की आई पार्वती म्हणाली की अरे, सर्व तीर्थक्षेत्रात केलेले स्नान, सर्व देवांना केलेला नमस्कार, सर्व यज्ञाची फलप्राप्ती, सर्व प्रकारचे उपवास, मंत्र, योग आणि संयमाचं पालन हे सर्व आईवडिलांच्या पूजेच्या 16व्या भागाच्या बरोबर देखील असू शकत नाही. म्हणून हे गणेश शेकडो पुत्र आणि शेकडो गुणांच्याही वर आहे. म्हणून हे मोदक मी गणेशाला देत आहे. आणि तिने ते मोदक गणेशाला दिले आणि तेव्हापासून त्याला ते मोदक आवडू लागले. आई-वडिलांच्या भक्तीमुळे प्रत्येक यज्ञात सर्वात आधी गणेशाची पूजा होईल, हे असं पद्मपुराणात सांगितलंय. तर मी अशा प्रकारे तुम्हाला ही गोष्ट सांगितली आणि जर ह्या माझ्या गोष्टी तुम्हाला आवडल्या असतील तर माझं चॅनल नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, विसरू नका. आणि नेहमीप्रमाणे हसत राहा, मजेत राहा आणि गणपती बाप्पाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. बाय.